नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, पाठीमागे दिसते आपले तुषार लावलेले आणि सर्जा राजाची सोय घ्यायची आपल्याला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग आता स्किप करू नका, काय नका. मग चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओ करूया. पाठीमागे आपले तुषार लावलेले, तुषारामध्ये आपण हे एका एकराच्या प्लॉटमध्ये आपल्याला काय आता काय नाही तुम्हाला दाखवतो. चला मग, हे बघा मित्रांनो, हे असा आपला एका एकराचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि एका एकरामध्ये आपली मक्काची लागवड केलेली मित्रांनो. त्याच्यामुळे थोडे पाणी द्यायचं असल्यामुळे ना ते पापदुडा आहे ना, पापदुडा असा वर येतो, त्याच्यामुळे ते खपली निघायला उशीर लागतो ना, त्याच्यामुळे पाणी द्यायला चालू केलेलं आहे. आणि 13 नवजल आहे मित्रांनो, 13 नवजलामध्ये लावलेले आहे. आणि हे बघून घेऊ शकता तुम्हाला, याच्यामध्ये मक्का आपले कुठं कुठं उगलेली आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, अशी मक्का उगलेली आहे बघा, ही दिसती मक्का उगणं चालू आहे मित्रांनो. हे अशा प्रकारची हे बघा इथे बी हे आणि इकडे हे बघा, बघून घेऊ शकता तुम्ही. हे बघा इकडे बी हे उगलेली मित्रांनो. हे अशी आपली 13 नवजलं लावलेले आणि चालू आहे आपले हे. आणि आता आपल्याला सर्जा राजाची सोय तुम्हाला दाखवतो. चला मग तिकडे बी सर्जा राजाच्या तिकडे बी जाऊया आपण मित्रांनो. हे बघा आपल्या इकडे सर्जा राजा मस्त ते चरायला लागलेले आहे मित्रांनो. थोडं काम नव्हतं म्हणलं, तेवढं काम झाल्याच्या नंतर आपले मग काय काम करतो म्हणलं, आपले सर्जा राजाची सोय घ्यावा म्हणलं. तितकेच दर्शक हिंडवा गिंडवा त्यांचे पाय मोकळे होते, हे होते मित्रांनो. तर हे बघा इकडे आपली सर्जा राजाची मस्त चरायला लागलेले मित्रांनो. आणि ते आपले दोन यूट्यूब आहे, म्हणजे ते आपले दररोजचे व्हिडिओ बघतात मित्रांनो.
भाऊ, बिग फॅन भाऊ.
हे बघा आपले सर्जा राजा,
बिग फॅन ब्रो.
सर्जाची मस्त सर्जा चरायला लागला. हे इकडे आपले बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे असे आपले सर्जा राजा चरतेत मस्त मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. म्हणलं दर्शक तितकेच हिंडवले, त्यांचे पाय मोकळे होते, हे होते मित्रांनो. हे असे आपले त्यांची सोय घेणं चालू आहे. ते बघा मस्त आता म्हणलं दर्शक त्यांचे पाय मोकळे झाले म्हणजे ताण नाही राहत, काय नाही राहत. इकडे हे पा, ह्यो सर्जा आहे मित्रांनो, आणि इकडे ह्यो राजा आहे, आणि हे दोघे त्यांच्या बहिणी आहे मित्रांनो. बहिणी बघून घेऊ शकता तुम्ही. हे असं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. बघा कसं आहे कसं नाही मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि आमचे सर्जा राजाची आणि तुषार लावल्याची याची आम्हाला कमेंटमध्ये एक कमेंट तरी करा. जय जवान जय किसान.